धुळ्यात उन्हाळी कांदा लागवडीला सुरुवात झाली आहे. यंदाच्या वर्षी जलस्तर चांगल्या प्रमाणावर उपलब्ध असल्यामुळे गरताड शिवारातील शेतकरी रवींद्र शांताराम पाटील यांनी कांदा लागवडीला सुरुवात केली. त्याचबरोबर कांदा पीक लागवड करताना महिला कामगारांना देखील हंगामी रोजगार प्राप्त झालाय. तर वातावरणही चांगलं असल्यामुळे कांद्याचं पीक चांगल्या प्रमाणात होणार असल्याची अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आम्ही सफेद कांदा लागवड चालू आहे आमची आणि यावर्षी पाणी बी चांगलं आहे, तर आता लागवड चालू आहे आमची. जवळपास पाणी पुरून जाईल आम्हाला, पण यावर्षी हंगाम चांगला येईल असं वाटतंय. पण थोडंसं वातावरण जर चेंज झालं तर थोडंफार उत्पन्न घटेल, एक तर मग वाढेल.
तर नाशिकमध्ये अवकाळी पावसामुळे द्राक्ष पिकांना फटका बसलाय. काढणीला आलेले द्राक्ष खराब झाल्यामुळे व्यापाऱ्यांनी केलेले सौदे रद्द केले. त्यामुळे द्राक्ष उत्पादकांसमोर आर्थिक संकटाचा प्रश्न उभा ठाकलाय. त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं उपाययोजना करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी द्राक्ष उत्पादकांनी केली आहे.
हार्वेस्टिंग होती, परंतु निसर्गाच्या या हानीने 125 रुपये किलोप्रमाणे दिलेला बाग अक्षरशः आज पूर्णपणे क्रॅकिंग झाला. गेल्या छाटणीपासून आजपर्यंत केलेला खर्च 8 ते 9 लाख रुपये या प्लॉटला खर्च झाला आणि आज 70 ते 80% प्लॉट हा कामातून गेला, पूर्ण क्रॅकिंग झाला.
हा प्लॉट दिलेला असताना आणि रात्रीतनं इतकं मोठ्या प्रमाणात दव पडलं आणि हा प्लॉट पूर्ण जर आपण बघितलं तर याच्या पूर्ण मण्यांना तडे गेलेले आहेत. एक्सपोर्टचा प्लॉट होता हा. हा आता खऱ्या अर्थाने एक्सपोर्टला अजिबात जाणार नाहीये. म्हणून मला एक या निमित्ताने एक सांगायचं आहे की आम्ही शेतकऱ्यांनी लढायचं तरी कसं, म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची आहे. योगायोगाने नाशिक जिल्ह्याचे कृषी मंत्री म्हणून नामदार माणिकरावजी कोकाटे साहेबांची त्या ठिकाणी आत्ताच नियुक्ती झाली आहे. एक शेतकऱ्याचा पुत्र या ठिकाणी कृषी मंत्री झाला आहे आणि खऱ्या अर्थाने ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये द्राक्षांची ओळख असणारा नाशिक जिल्हा म्हणून आहे. आणि म्हणून यासाठी एक मोठं त्या ठिकाणी विजन त्या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी आम्हाला शेतकऱ्यांच्यासाठी उपलब्ध करून द्यावं.
लहरी हवामानाचा जालन्यातील मोसंबी उत्पादकांना चांगलाच फटका बसतोय. सततच्या ढगाळ वातावरणामुळे मोसंबीवर मंगू रोगाचा प्रादुर्भाव झालाय. विविध औषधांची फवारणी करूनही हा रोग नियंत्रणात येत नाहीये. परिणामी झाडावरील मोसंबी जमिनीवर गळून पडतायत. या रोगामुळे मोसंबीचा रंग काळा निळसर होत असून मोसंबीचा दरही घसरलाय. या समस्येमुळे शेतकरी हवालदिल झालाय. या संदर्भात मोसंबी संशोधन केंद्र पुढाकार घेत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
आणि कृषी विभागाचा मोसंबी संशोधन केंद्राचा नाकर्तेपणा यामुळं या मोसंबी बागावर आता कुऱ्हाड चालवण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. विविध रोगांनी ग्रासलेल्या या फळबागांना कुठलेही मार्गदर्शन मिळत नाही. मोसंबी संशोधन केंद्र एकदम हाकेच्या अंतरावर बदनापूर येथे आहे, मात्र या संशोधन केंद्राचा कुठलाही फायदा व मार्गदर्शन हे शेतकऱ्यांना होत नसल्याने शेतकरी आता या मोसंबी बागा तोडण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळं मोसंबी संशोधन केंद्र बदनापूर यांनी प्रक्षेत्र भेटी देऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे.
अकोला जिल्ह्यातील हजारो हेक्टर तूर पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव झालाय. तर कपाशीवर लाल्या आणि हरभऱ्यावर मर रोग आल्यानं अकोला जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. तर या रोगाच्या प्रादुर्भावामुळे यावर्षी उत्पन्नात मोठी घट येण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानीची सरकारनं भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
कपाशीवर रोगराई जास्त आहे, लाल्या आलेल्या आहे, त्यामुळे किडक बोंड निघत आहे आणि कापसाचं उत्पन्न घटण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर आपलं हरभऱ्यावर मर रोग आहे, जळत जास्त प्रमाणात हरभरा जळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यावर कुठेतरी संकट आल्यासारखं वाटत आहे. तुरीचं कसं उत्पन्नाचे आता सध्या तूर तर चांगली आहे, पण काही प्रमाणात व्हायरस गेल्यामुळे उत्पन्न घटू शकते आणि भावातही कमी प्रमाणात चढ उतार होऊ शकते.
तर कृषी क्षेत्रातील बातम्यांचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत. मिरचीचं आगार असणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यात यंदा आवक प्रचंड घसरली आहे. सतत बदलणारं हवामान, अधिकचा पाऊस यामुळे उत्पन्नात मोठी घट नोंदवली आहे. यावर्षी सरासरी 70% आवक घसरण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ओली लाल मिरचीला बाजारपेठेत दर देखील वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. तर उत्पादनाचा परिणाम हा लाल तिखटावरही होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या फोडणीचा खर्च आता वाढणार आहे. धुळे जिल्ह्यात सतत बदलणारं वातावरण आणि धुक्यामुळे शेवगा बागेवर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालाय. शेवगा बाग वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना वारंवार फवारणी करण्याची वेळ आली आहे. कधी पाऊस तर कधी ढगाळ वातावरण यामुळे भाजीपाला उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय.